नमस्कार, सादर आहे रयत शिक्षण संस्था आयोजित शाळा सिद्धी 2023-24. शाळा तपासणी पथकाचे चेअरमन आदरणीय श्री जगदाळे साहेब, सदस्य क्रमांक 2 माननीय मुख्याध्यापक श्री जाधव डीजी आणि इतर सर्व मान्यवर सदस्य, आपले विद्यालयामध्ये हार्दिक स्वागत. माझा सहकारी शालेय स्टाफ यांच्याच मेहनतीवर सुरू आहे शाखेची यशाकडे वाटचाल. चला तर मग पाहूया विविध शालेय भौतिक सुविधा. ही आहे आमच्या शाळेची 3 मजली सुसज्ज आणि सुंदर इमारत. यंदा शाळेत नवीन 5 वर्गखोल्यांचे बांधकाम पूर्ण करण्यात आले आहे. जुन्या वर्गखोल्यांच्या वरील सिमेंटचे पत्रे बदलून लोखंडी पत्रे बसवले आहेत. इमारत स्लॅब लिकेज दुरुस्ती करून गळणारे पावसाचे पाणी थांबविण्यात आम्हाला यश आले आहे. 2 इमारती एकत्र जोडलेल्या ठिकाणचे डक लिकेज दुरुस्ती झाली. विद्यालयातील तीनही मजल्यावरील शौचालय मुतारी अद्ययावत केले असून शौचालयाचे रुपडेच पार पालटून गेले आहे. महिला भगिनी शिक्षिकांसाठी सुसज्ज मुताऱ्या, पुरुष शिक्षकांसाठी स्वतंत्र सुसज्ज मुताऱ्या अद्ययावत करण्यात आल्या आहेत. विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्यासाठी स्वतंत्र सुसज्ज मुताऱ्या तयार करण्यात आल्या आहेत. विशेष गरजा असणारे विद्यार्थी मुले मुली यांच्यासाठी तसेच शिक्षक शिक्षकांसाठी कमोड शौचालय बसवण्यात आले आहेत. बाथरूमची सोय उपलब्ध करण्यात आली आहे. तरीही अजून बरीच कामे शिल्लक आहेत. चला पाहूया आमच्या भविष्यकालीन आवश्यक दुरुस्त्या. गळणाऱ्या स्लॅबमुळे खराब झालेले 4 मोठे वर्ग दुरुस्त करावयाचे आहेत. गळणारे पाणी तर बंद झाले, आता आवश्यकता आहे ती सुंदर रंगांची आणि काही किरकोळ दुरुस्त्यांची. कुल वर्गांसाठी स्वतंत्र डिजिटल वर्ग करण्याचा आमचा मानस आहे. शाळेची सुसज्ज संगणक प्रयोगशाळा दुरुस्ती व अद्ययावत लवकरच करत आहोत. तिसऱ्या मजल्यावरील गळणाऱ्या स्लॅबमुळे रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र, जीवशास्त्र या आमच्या प्रयोगशाळांच्या स्लॅब, भिंती, रंग यांचे मोठे नुकसान झाले. सदर दुरुस्तीचे काम आम्ही त्वरित हाती घेत आहोत. शालेय वर्गखोल्या, जिना, व्हरांडा, अंतर्गत मैदान यावरील फरशा निसरड्या व तुटल्या आहेत. पुढील टप्प्यामध्ये सदर कामे पूर्ण करून सुंदर फ्लोरिंग करण्याचा आमचा प्रयत्न सुरू आहे. पिण्याच्या पाण्याची टाकी नादुरुस्त झाली असून तिची जागा बदलण्याचे लवकरच नियोजन आम्ही हाती घेत आहोत.
शालेय भव्य सभागृह सुसज्ज व नीटनेटका होण्यासाठी वाट पाहत आहे. हे काम लवकरच आम्ही हाती घेत आहोत. तसेच प्रवेशद्वार व परिसर देखणा करण्याचा आमचा मानस आहे. प्राचार्य निवास अद्ययावत करण्याचे काम आम्ही हाती घेतले असून लवकरच बोरवेल आम्ही सुरू करणार आहोत. उपलब्धता व दुरुस्तीच्या कामासोबत आमचे नेमके लक्ष असते ते शालेय शैक्षणिक गुणवत्तेवर. दहावीचा वाढत जाणारा शेकडा निकाल चालू वर्षी 100% निकालाचे ध्येय आम्ही पाहत आहोत. 12वी कला वर्गाचा वाढलेला निकाल, 12वी विज्ञान वर्गाचा घसरलेला टक्का या वर्षी मात्र 100% आम्ही पूर्ण करणार आहोत. 12वी वाणिज्य निकालात झालेली प्रचंड वाढ आमच्या कामाची दिशा आपणासमोर निश्चितच मांडत आहे. बाह्य स्पर्धा परीक्षांचे यश आम्हास हुलकावणी देत आहे. 5वी 8वी शिष्यवृत्ती मध्ये अद्याप शिष्यवृत्तीधारक असे यश आम्हाला मिळाले नाही. 8वी NMMSची तयारी जोरात केली असून आम्हाला शाखेच्या इतिहासात प्रचंड मोठे यश मिळाले आहे. RTSचे यश हुलकावणी देत आहे. NTS परीक्षेत आम्ही विद्यार्थी प्रविष्ट करत आहोत. विविध बाह्य परीक्षांसाठी आम्ही आता कंबर कसली आहे. क्रीडा क्षेत्रात विद्यालय गरुड झेप घेत आहेत. विविध खेळ प्रकारात सन 2022-23, सन 2023-24 मध्ये विद्यार्थी जिल्हास्तर, विभागीय पातळी, राज्य पातळी, राष्ट्रीय पातळीपर्यंत पोहोचले आहेत. ही आमची निश्चितच अभिमानाची जागा ठरते आहे. गेली 5 वर्षापासून कमी होत जाणारी विद्यार्थी संख्या एक आव्हान आहे. कमी होणारी विद्यार्थी संख्या थांबवण्यात यशस्वी झालो आहोत. विद्यार्थ्यांच्या बुद्धीचा चौकस विकास व्हावा म्हणून आमचे सहज शालेय उपक्रम आपणास नक्की आवडतील. विद्यार्थी वाढ प्रकल्प, शिक्षण समृद्धी मोफत उन्हाळी शिबिर, वाचन लेखन हमी योजना यामुळे विद्यार्थी वाढ सुरू झाली आहे. रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन आदरणीय श्री दळवी साहेब IAS निवृत्त अधिकारी यांची शाखेस भेट. NMMS परीक्षेत 27 विद्यार्थी पात्र झाले असून 2 विद्यार्थी शिष्यवृत्ती धारक करण्यात शाखेस यश आले आहे. विद्युत सुरक्षा सप्ताहाचे आयोजन व मार्गदर्शन करण्यात आले आहे. विद्यालयाचे पर्यवेक्षक श्री परदेशी सर व पर्यवेक्षिका सौ गमे मॅडम चालू वर्षी प्रथम सत्रात निवृत्त झाले आहेत.
सर्व वर्गाच्या पालक सभा नियमित घेतल्या जातात. या सभांमध्ये पालक सहभाग वाढत आहे, हे उत्तमच होत आहे. इयत्ता 5वी, 6वी, 7वी, 8वी, 9वी, 10वी वर्गांचे तसेच गुरुकुल वर्गांच्या पालक सभा उत्साहात पार पडत आहेत. ज्युनियर कॉलेजच्या सर्व शाखांच्या वर्गांच्या पालक सभा यशस्वी होत असून आमच्या यशाचा पाया या सभांमधून रचला जात आहे. माता पालक यांच्या स्वतंत्र सभा घेऊन विद्यार्थी संस्काराच्या दिशेने शाखा पुढचे पाऊल टाकत आहे. जुने सहकारी नवीन सहकारी शिक्षकांना मार्गदर्शन करतात आणि हा जगन्नाथाचा रथ लीलया ओढला जात आहे. रयत संकुलाचा एकत्रित स्वातंत्र्य दिन साजरा होतो. यामध्ये नवमहाराष्ट्र विद्यालय, कन्या विद्यालय व महात्मा फुले महाविद्यालय यांचा सनियंत्रित सहभाग. या प्रसंगी महाराष्ट्र अंडर 19 क्रिकेट संघात सलग 2 वर्षे निवड झालेला आमचा हा विद्यार्थी, नॅशनल लेव्हल कॅरम स्पर्धेत द्वितीय क्रमांकाने विजयी झालेला आमचा विद्यार्थी याचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार झाला आहे. पिंपरी चिंचवड विज्ञान केंद्र येथे गुरुकुल अंतर्गत क्षेत्र भेट देण्यात आली. या प्रसंगी 3D चित्रपट, विविध वैज्ञानिक साधने, प्रवासातील मज्जा याचा आनंद सर्वांनी घेतला. गांधीजींच्या जयंतीनिमित्त आम्ही आमचा सर्व परिसर चकाचक करून टाकला आहे. प्राचार्य श्री गाढवे सरांना वाढदिनाच्या शुभेच्छा म्हणजे कुशल नेतृत्वाचा सत्कारच. आणि हा पहा आमचा राष्ट्रीय अभिमान. राष्ट्रीय कराटे स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवून तो आमचा गोल्डमॅन झाला आहे. अटल टिंकरिंग लॅब विज्ञान प्रदर्शनात शिक्षक व विद्यार्थी यांनी मुंबई येथे आपले वैज्ञानिक मॉडेल सादर केले आहे. NEP म्हणजेच नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 नुसार बदलते शैक्षणिक धोरण यात सहभागी झालेले शिक्षक व मास्टर ट्रेनर आमच्या शाळेचे सहकारी आहेत. हा सुरू झाला आमचा क्रीडा सप्ताह. माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कबड्डीचा थरार, लंगडीचा बॅलेन्स, धावण्याचा दम आणि एकमेकांच्या सहकार्यातून जिंकण्याची धडपड आणि बुद्धीचा लागलेला कस, बक्षिसाची मेजवानी आणि शिस्तीचा परमोच्च आनंद देतो तो आमचा हा क्रीडा सप्ताह.
विद्यालयातील विविध गुणवंत विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र वाटप करून त्यांचे जाहीर कौतुक करतानाचे काही क्षण. शालेय विज्ञान प्रदर्शनात सहभागी विद्यार्थी, जखमी विद्यार्थी यांना आर्थिक सहाय्य व त्यांची काळजी घेतली जाते. गणित करूया सोपे, आनंददायी शिक्षण विद्यालयात दिले जाते. मतदार जनजागृती फेरीचे आयोजन करण्यात आले आहे. भारताला महासत्ता होण्याचे स्वप्न दाखविणारे महान शास्त्रज्ञ डॉक्टर APJ Abdul Kalam यांची जयंती वाचन प्रेरणा दिन म्हणून उत्साहात साजरा करण्यात आली. संस्था आयोजित अटल लॅब विद्यार्थी मार्गदर्शनमध्ये आमच्या शिक्षकांनी हडपसर येथे सहभाग नोंदवला आहे. पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटील उर्फ आमचे प्रिय अण्णा यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमांची शाळेत चांगलीच रेलचेल झाली होती. रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, चित्ररथ मिरवणूक, समारंभ, ढोल ताशा, सजावट, पेहराव, वेशभूषा आणि अण्णांच्या जयघोषात सर्व आसमंत दुमदुमून गेला होता. रयतेच्या इतिहासातील अत्यंत आदराचे एक ठिकाण म्हणजे स्वारगेटमधील होल्गा चौक. येथे आम्ही जातीने हजर होतो. आम्हाला मिळालाच कधी फावला वेळ तर असा रंगतो विद्यार्थी शिक्षक कॅरमचा बोर्ड. तुम्ही वृक्षाबंधन ऐकले असेलच ना? आम्ही पण बांधतो वृक्षांना राखी. आम्ही बदलत आहोत. होय, खरंच आम्ही आता बदलत आहोत. माजी सैनिकांचा सत्कार व त्यांचा सन्मान आम्ही करत आलो आहोत. शाळेतील CCTV दुरुस्ती युद्ध पातळीवर करण्यात आली आहे. लोकमान्य टिळक पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे जयंती साजरी करण्यात आली आहे. आमचे ढोलकीपट्टू लवकरच बाल कला मंच आम्ही उभा करत आहोत. हार्मोनियम दुरुस्ती व वापर सुरू केला आहे. विद्यालयाच्या सिनियर क्लार्क सौ लोळगे मॅडम या जातीने बांधकामाची पाहणी करताना आपणास दिसत आहेत. हा आहे बदल प्रशिक्षणाचा. आनंददायी शिक्षण, सेल्फी विथ टीचर. गुरुकुल अभ्यासिका नियमित चालू आहेत. अण्णाभाऊ साठे स्मृती दिन उत्साहात साजरा करण्यात आला आहे. विशेष गरजा असणाऱ्या मुलांना हवे आहे ते केवळ प्रेम. नियमित विद्यार्थ्यांबरोबर समायोजन होत आहे. शिक्षक सहविचार सभांमध्ये ठरते प्रगतीची रूपरेषा. नियमित सभांचे आयोजन विद्यालयात केले जात आहे. बांधकामाची पाहणी करताना विद्यालयाचे आमचे त्रि शिक्षक.
वृक्ष संवर्धन मानवजातीच्या उद्धाराचे कार्य. आम्ही संवर्धनासाठी काढली वृक्षदिंडी. सहभागी शिक्षक, विद्यार्थी, ग्रामस्थ टाळांच्या गजरात रंगून गेले होते. अवघे आसमंत वृक्षांचे संस्कार, सर्वश्रेष्ठ संस्कार शाळेत, कॉलेजमध्ये रुजले जात आहेत. वृक्षप्रेम. शिक्षकांनी मुलांमध्ये रमणे यापेक्षा दुसरा आनंद नाही. आपला वर्ग आपली जबाबदारी. छत्रपती शाहू महाराज जयंती साजरी करण्यात आली आहे. बालशास्त्रज्ञ घडविण्यासाठी रयत आणि रयतेची प्रत्येक शाखा कंबर कसून कामाला लागली आहे. शाळेच्या गुरुकुल विभागामार्फत आयसर पाषाण सायन्स ॲक्टिव्हिटी सेंटर येथे भेट देऊन विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष वैज्ञानिक खेळणी, संकल्पना यांना अनुभव, प्रवास आणि एकत्रित सहकार्याने ज्ञान मिळवण्याची गंमत जम्मत विद्यार्थ्यांना अनुभवता आली. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. शालेय पातळीवरील ज्युनियर विभागाची मॅरेथॉन स्पर्धांचा थरार विद्यार्थ्यांनी अनुभवला आहे. आशय व ॲनिमेटेड बेस्ड व्हिडिओ निर्मिती कार्यशाळेत विद्यालयाचे सहशिक्षक सहाय्यक मास्टर ट्रेनर म्हणून सहभागी झाले आहेत. हे आमचे बालचित्रकार. रंगून रंगात साऱ्या रंग आमचा वेगळा. विविध विषय समिती सभा, वर्ग समिती सभा यांचे सनियंत्रण, आयोजन व कृतीपूर्तता करण्यात आमचे शिक्षक सदैव तत्पर असतात. महात्मा फुले यांची जयंती साजरी. याच वयात संस्कार घट्ट होतात ना, असे आमचे संस्कार वर्ग नेहमीच सुरू आहेत. गृहभेटी आणि विद्यार्थी यांनी तयार केलेले पोस्टर वाढदिवस समारंभ साजरे केले जातात. शिक्षकांचे वाढदिवस म्हणजे तर मुलांसाठी जल्लोषच असतो. वर्गातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार नेहमीच सहजपणे आम्ही नियमित करत आहोत. आमचे विद्यार्थी विविध शैक्षणिक साहित्यांची निर्मिती करून अध्ययन प्रक्रियेत सहभागी होत आहेत. मुलांना पूरक आहार नियमितपणे दिला जातो आहे. NMMS परीक्षा केंद्राची आमच्या शाळेत नव्याने सुरुवात झाली. आग नियंत्रणाचे प्रात्यक्षिक सादर करतानाचा आनंददायी थरार विद्यार्थ्यांना अनुभवता आला.
शालेय विज्ञान प्रदर्शनातून तयार होतात बालशास्त्रज्ञ, यासाठी कार्यरत असणारा आमच्या विद्यालयाचा कार्यतत्पर विज्ञान विभाग. ज्ञानदानाचे पवित्र काम करताना आपणही या कार्यात स्वतःला झोकून द्यावे असे आमचे गुणी विद्यार्थी जेव्हा शिक्षक होऊन शिक्षक दिनाचा खराखुरा अनुभव घेतात तेव्हा समाधानाचे रंगीबेरंगी भाव आम्हा सर्व शिक्षक बंधू भगिनींच्या चेहऱ्यावर उमटल्याशिवाय राहत नाहीत. शिक्षणाचा आत्मा म्हणजे ग्रंथ आणि ग्रंथ प्रदर्शन म्हणजे वाचन वेड्यांसाठी तर आनंदाची गुरुकिल्लीच असते. राष्ट्राभिमान म्हणजे मेरी माटी मेरा देश एक सुंदर अभियान साजरे करण्यात आले. विविध शैक्षणिक कार्यासाठी अध्यापनासाठी LCD यंत्रणेचा वापर केला जातो आहे. याचाच एक भाग म्हणून चांद्रयान 3 चे लाईव्ह प्रक्षेपण विद्यार्थ्यांनी अनुभवले. गुरुकुल प्रकल्प बाह्य तपासणीसाठी हडपसर शाखेचे मान्यवर शिक्षक दहावीच्या मुलांना प्रत्यक्ष उत्तरपत्रिकांमधून मार्गदर्शन करत आहेत. अटल टिंकरिंग लॅबमधून आम्ही घडवत आहोत उद्याचे भावी शास्त्रज्ञ. आमच्या कला विभागामार्फत आयोजित गणेश मूर्ती स्पर्धेत तयार झालेले उत्तम दर्जाचे मूर्तिकार आणि सुंदर गणेश मूर्ती आम्हाला मोहित करून टाकत आहेत. कर्मवीर जयंती सप्ताहानिमित्त चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे आणि राखी निर्मिती स्पर्धेत सहभागी आमचे विद्यार्थी, धडपडणारे सदैव तत्पर असणाऱ्या कला शिक्षिका. रयत शिक्षण संस्था पश्चिम विभाग आयोजित कर्मवीर रयत मॅरेथॉन स्पर्धेत आम्ही व आमचे विद्यार्थी सहभागी होऊन धावण्याचा थरार अनुभवला. विविध कलागुणांमध्ये यश संपादन केलेल्या गुणी विद्यार्थ्यांचे सत्कार आम्ही नियमित करतो. श्री श्रीनिवास रामानुजन यांची जयंती गणित दिन म्हणून विद्यालयात साजरी करण्यात आली आहे. टेक्निकलच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेला गाडा सावित्रीबाई फुले जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. सहकारी शिक्षक यांच्या शुभविवाहात प्राचार्य यांच्यासह स्टाफने सहभाग नोंदवून विवाहाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. 11वी 12वीच्या मुलांची बुद्धी, मन आणि मनगटाला कार्यप्रवृत्त करणारा आमचा सुसज्ज MCVC विभाग. चला आमच्या MCVC विभागाची सफर करूया. इलेक्ट्रॉनिक्ससाठी स्वतंत्र व नियमित विद्युत पुरवठा केला जातो. स्टोअर रूम, आवश्यक मशिनरी, भरपूर साहित्य MCVC विभागात उपलब्ध आहे.
सुरक्षेच्या बाबतीत आम्ही सदैव जागरूक आहोत. इलेक्ट्रॉनिक्स, कन्स्ट्रक्शन सायन्ससाठी आवश्यक सर्व टूल्स, सुसज्ज वर्गखोल्या सदैव तयार असतात. आमची MCVCची मुलं परिसरातील विविध उद्योगधंद्यांना भेटी देऊन प्रत्यक्ष प्रोडक्शन पद्धती समजून घेत आहेत. सतत प्रात्यक्षिके हेच आमच्या यशाचे गमक आहे. आमचे माजी विद्यार्थी आज विविध ठिकाणी व्यवसायात यशस्वी होत असून आमचा ते सदैव अभिमान वाढवत आहेत. आमच्या विद्यालयाचा सांघिक कार्याच्या यशाची साक्ष देणारा आमचा मोमेंटो हब आता वाढत चालला आहे. नागरिक यांनी तोंड भरून कौतुक केले असून त्यांनी शालेय गुणवत्तेचा सत्कार केला आहे. धन्यवाद. श्री गाढवे दत्तात्रय कृष्णा, प्राचार्य, नवमहाराष्ट्र विद्यालय व ज्युनियर कॉलेज, पिंपरी वगैरे, पुणे 17.